या प्रकरणाशी आमचा काडी मात्र संबंध नाही आणि जी कोणी जमीन हडप केलेली आहे त्याची तुम्ही चौकशी करा ना, कोणी केली, कशासाठी केली, का कोणी विकली, काय केलंय, याच्या मुळामध्ये जावा. कुठला गोपीचंद पडळकर, आम्हाला काय गरज आहे? आमच्या आम्हाला जमीन रांगरायला जायचं होईना, पेरायला जायचं होईना, आमच्या पेरते म्हणून आम्ही कसं खातोय, काय करायचं आम्हाला जमीन घेऊन? गरिबाची जमीन घेण्या इतकी वाईट वेळ आमच्यावरती आलेली नाही. लोकांना विजन कुणाकडे आहे माहीत आहे. या महाराष्ट्रामध्ये मोठा बदल कोण करू शकतं ते सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना माहित आहे. हे येड्या गाबाळ्याचं काम नाही. ठाकरे बंधूंनी कुठलं काम केलंय सांगा ना.
आमदार असो, लोकप्रतिनिधी भेटी गाठी घेतात.
एक काम असं सांगा ठाकरेंनी केलंय. मराठी, अमराठी, हिंदी ह्याच्या पलीकडे गाडी त्यांची गेलीच नाही. गावातल्या शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, गावातल्या कष्टकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, गावातल्या बारा बोलून कधी सामना छापून आलं का?
गोपीचंद पडळकर आपल्यासोबत आहेत. जर आपण म्हणतोय विकास कामं चालू हे सगळे आहे, पण मात्र काल लक्ष्मण हाकेंनी आंदोलन केलं आणि अजित पवारांवर टीका करता येतं आवरच्या भाषेमध्ये, तर याकडे कसं
हाके सरांनी काय टीका केली आहे, मी काल सभागृहामध्ये होतो, मी ते बघितलेलं नाही. हाके सर माझे मित्र आहेत, मी त्यांना जाऊन भेटतो, त्यांच्याशी चर्चा करतो. ओबीसीच्या कल्याणासाठी ते काय भूमिका घेत आहेत, त्यांनी काय त्यांचं मत आहे, त्यांचं मत ऐकून मी सभागृहात मांडेल. पण त्यांनी शिवीगाळ दिली वगैरे आता मला विचारलं, पण मी काही ऐकलेलं नाही.
एकंदरीत
मी त्यांना विचारते प्राध्यापकांची शिव्या कशाला देतील?
आपण बघितलं तर एक ॲग्रेसिव्ह स्वभाव पडळकरांचा आहे, आक्रमकता आहे. कुठेतरी आता शरद पवारांवरती तुमची एक सौम्य भाषा झालेली आहे, काय नेमकं आहे?
नाही नाही, सौम्यचा विषय नाही, त्यांच्यावरती माझी भूमिका मांडून झाली ना. जे काय मला महाराष्ट्रामध्ये मांडण्याची आवश्यकता होती मी तेव्हा तेव्हा मांडली. महाविकास आघाडीच्या काळामध्ये माझी भूमिका एकदम स्पष्टपणे मांडलेली आहे. आता आमचं सरकार आहे, आता आमची जबाबदारी वाढली, आमच्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला काम करायचं आहे. ते आता विरोधामध्ये सगळी लोक आहेत, त्यांनी आता लोकांची भूमिका घेऊन अग्रेसिव्ह काम करावं. आमच्या शुभेच्छा आहेत त्या सगळ्या लोकांना.
एक दोन दिवसापासून एक मुद्दा गाजतोय की पडळकरांनी जमीन अडपली, ते पीडित जे बांधव होते त्यांनी विधान भवनाच्या बाहेर आंदोलन देखील केले. एकंदरीत काय प्रकरण आहे, काय तुमचं मत आहे?
बघा, या प्रकरणाशी आमचा काडी मात्र संबंध नाही आणि जी कोणी जमीन हडप केलेली आहे त्याची तुम्ही चौकशी करा ना, कोणी केली, कशासाठी केली, का कोणी विकली, काय केलंय, याच्या मुळामध्ये जावा. कुठला गोपीचंद पडळकर, आम्हाला काय गरज आहे? आमच्या आम्हाला जमीन रांगरायला जायचं होईना, पेरायला जायचं होईना, आमच्या पेरते म्हणून आम्ही कसं खातोय, काय करायचं आम्हाला जमीन घेऊन? गरिबाची जमीन घेण्या इतकी वाईट वेळ आमच्यावरती आलेली नाही, त्याची आम्हाला गरज पण नाही.
एक शेवटचा प्रश्न, उद्या ठाकरे बंधूंचा मेळावा पार पडतोय, विजय मेळावा पार पडतोय, काय एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता काही राजकीय बदल होणार?
बघा, भारतीय जनता पार्टीकडे लोकांचा ओढा आणि महायुतीकडे मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं सरकारच्या माध्यमातून मागच्या 2.5 वर्षात 14 ते 19 आणि आता देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्यापासून होत आहेत. लोकांना विजन कुणाकडे आहे माहीत आहे. या महाराष्ट्रामध्ये मोठा बदल कोण करू शकतं ते सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत आहे. हे येड्या गाबाळ्याचं काम नाही. त्यांना कोणाला कशा पद्धतीने योजना आणावी, कुठली योजना, अरे दुष्काळी तालुक्यातल्या लोकांच्यासाठी तुम्ही किती वर्ष 100 कोटी द्यायची, ह्या तालुक्यात 1 किलोमीटर उकरून ठेवायचे, दुसऱ्या तालुक्यात 1 किलोमीटर उकरून, हा काम चालू आहे. अरे आमचे देवाभाऊ आल्यानंतर 50,000 कोटी एकाच दिवशी केंद्रात आणले, तेव्हा या महाराष्ट्रातल्या योजना सुरू झाल्या. अक्कल लागते काम करायला, भावना चांगली लागते.
पण ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून राज ठाकरे वारंवार युतीचे आमदार असो, लोकप्रतिनिधी भेटी गाठी घेतात.
ठाकरे बंधूंनी कुठलं काम केलंय सांगा ना. एक काम असं सांगा ठाकरेंनी केलंय. मराठी, अमराठी, हिंदी ह्याच्या पलीकडे गाडी त्यांची गेलीच नाही. गावातल्या शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, गावातल्या कष्टकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, गावातल्या बारा बोलून कधी सामनात छापून आलं का? सामनातला मला एखादा लेख दाखवा की तिथं महाराष्ट्राच्या विकासाचं धोरण मांडलंय. सामनामध्ये एखादा असा लेख तुम्ही दाखवा की जिथं गावगाड्यातल्या लोकांच्या प्रश्नाची चर्चा तिथं घडली आहे. एखाद्याचा प्रश्न काय नाही, हे फक्त व्यवसाय म्हणून सुरू आहे, चालू द्या.
नक्कीच. तर हे होते आमदार गोपीचंद पडळकर. ठाकरे बंधू एकत्र आल्याने काही फरक पडणार नाही. महायुती भक्कम आहे आणि कामं करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे यांचा मोठा वाटा आहे, त्याच्यामुळं काही एक फरक पडणार नाही असं ठाम मत यावेळेस गोपीचंद पडळकर यांनी मांडले. Praveen Suravase, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की आता पत्रकार होणार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.